भिक्षेकरी म्हणून isro मधील पूर्व कर्मचारी असणाऱ्या व्यक्तीला ताब्यात घेतल्याने शिर्डीत भिक्षेकरींवर करण्यात आलेली कारवाई चर्चेत आली होती आणि आता याच कारवाई अंतर्गत अटक केलेल्या 4 भिक्षेकऱ्यांचा मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. शिर्डीत पकडलेल्या भिक्षेकऱ्यांना पहिल्या Ahilyanagar मध्ये पाठवण्यात आलं आणि तिथेच त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. तर मृतांचे नातेवाईक रुग्णालयात पोहोचले असता त्यांना संबंधित मृत व्यक्तींना बेडला बांधून ठेवण्यात आलं असल्याचं निदर्शनास आलं आणि आरोप प्रत्यारोप सुरू झाले. त्यामुळे नेमकं हे प्रकरण काय आहे ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. Shirdi मध्ये काही दिवसांपूर्वी पोलीस आणि नगरपंचायतीने भिक्षेकऱ्यांविरोधात एक संयुक्त मोहीम राबवली होती. रामनवमी उत्सवाच्या पार्श्वभूमीवर भाविकांना त्रास होऊ नये म्हणून ही कारवाई करण्यात आली होती. या मोहिमेत 51 भिक्षेकऱ्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना कोर्टाच्या संमतीने श्रीगोंदा तालुक्यातील विसापूर येथील सुधारगृहात हलवण्यात आलं होतं. दरम्यान या कारवाईवेळी भिक्षेकरी म्हणून isro मधील पूर्व कर्मचारी असणाऱ्या एका व्यक्तीला ताब्यात घेतल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर या कारवाईत भिक्षेकरींसोबतच इतर सामान्य नागरिकांवर देखील कारवाई करण्यात आल्याचा आरोप केला गेला. अशातच आता 4 भिक्षेकरूंच्या गूढ मृत्यूमुळे ही पूर्ण कारवाई आणि प्रशासन वादाच्या भोवऱ्यात अडकलं आहे. सुधारगृहात असलेल्या काही भिक्षेकऱ्यांपैकी 10 जणांची तब्येत अचानक बिघडली. त्यामुळे त्यांना तात्काळ उपचारांसाठी अहमदनगर जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. त्यांच्यावर उपचार देखील सुरू करण्यात आले होते. मात्र उपचारादरम्यान यातील 4 जणांचा मृत्यू झाला आहे. अशोक बोरसे, इसाक शेख, प्रवीण घोरपडे आणि सारंगधर वाघमारे या 4 जणांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला अशी माहिती आहे. ज्यानंतर मृतांच्या नातेवाईकांना याबद्दल कळवण्यात आलं. तर 4 जणांच्या मृत्यूसोबतच अजून 2 जणांची प्रकृती चिंताजनक असून उर्वरित 4 जणांनी तर रुग्णालयातून पळ काढल्याची माहिती आहे. मृतांचे नातेवाईक रुग्णालयात दाखल होताच त्यांना दिसलेलं चित्र अतिशय भयावह होतं. मृत झालेल्या 4 रुग्णांना बेडला दोरीच्या सहाय्याने बांधून ठेवल्याचं दिसत होतं. तेथील एकूणच परिस्थिती पाहता मृतांच्या नातेवाईकांनी काय घडले असावे याचा अंदाज बांधला आणि रुग्णालय प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. आमच्या माणसांना जबरदस्तीने भिकारी समजून उचलून नेलं गेलं. त्यानंतर एका खोलीत बंद करून ठेवण्यात आलं. यावेळी त्यांना ना जेवण ना पाणी काहीही दिलं नाही. रुग्णालयात देखील त्यांच्यावर कोणतेही उपचार न करता त्यांना मरू दिलं असा आरोप मयत लोकांच्या नातेवाईकांनी केला आहे. काही संतप्त नातेवाईकांनी तर पोलीस ठाण्याबाहेर त्यांचा आक्रोश व्यक्त केला आहे. मृत व्यक्तींपैकी इसाक शेख आणि सारंगधर वाघमारेंचे मृतदेह अँब्युलन्सने थेट Shirdi पोलीस ठाण्याबाहेर आणून आमची माणसं परत द्या, आम्हाला न्याय द्या असा आक्रोश केला गेला. तर सारंगधर वाघमारेंच्या मुलीने माझा बाप भिकारी नव्हताच असा टाहो फोडत सारा परिसर हादरवून सोडला.
नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनावर मारहाण, बंदित करणे आणि दुर्लक्ष केल्याचा आरोप करत मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आहे. यावेळी आक्रमक होत जोपर्यंत रुग्णालय प्रशासनावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका देखील नातेवाईकांनी घेतली होती. त्यामुळे काही काळ रुग्णालयाबाहेर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. तर दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला नाही तर प्रशासनाविरोधात लढा उभारण्याचा इशारा सामाजिक संघटनांनी दिला आहे. दरम्यान यासंबंधी रुग्णालय प्रशासनाने मांडलेली त्यांची भूमिका संशयाचं कारण ठरतेय. रुग्णालय प्रशासनाने त्यांच्यावर करण्यात आलेले सर्व आरोप फेटाळून लावत अजब स्पष्टीकरण दिलं आहे. ज्या भिक्षेकरींना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं त्यातील पेशंट हे अल्कोहोलिक होते, ते उपचार करताना त्रास देत होते, परिणामी त्यांच्यावर उपचार करता यावेत यासाठी त्यांना बांधून ठेवण्यात आलं असा दावा अहिल्यानगर जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक NS Chavan यांनी केला आहे. या प्रकरणाची गंभीरता लक्षात घेत पालकमंत्री radha krishna vikhe patil यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तसेच 7 दिवसात अहवाल देण्यासाठी एक चौकशी समिती नेमण्यात आली आहे. मात्र या समितीत जिल्हा रुग्णालयातील डॉक्टरांचा समावेश असल्याने समितीच्या निष्पक्षतेबाबत शंका उपस्थित केली जाते. दरम्यान चौकशी करण्याचे आदेश दिल्यानंतर सध्या आंदोलन मागे घेण्यात आलं असलं तरी या प्रकरणानंतर प्रशासन, पोलीस आणि रुग्णालय यांच्यावर अनेक गंभीर प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. शिर्डीतील भिक्षेकरी मोहीम आता संशयाच्या वावटळीत अडकली आहे. अशातच खासदार nilesh lanke यांनी थेट रुग्णालय प्रशासनालाच या सगळ्यासाठी जबाबदार धरलं आहे. तर यावर तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी महाराष्ट्र कट्टाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.